नमस्कार मित्रांनो, बॉक्स ऑफिसवर सध्या तगडी स्पर्धा पाहायला मिळत आहे. बॉलिवूड सिनेमांच्या गर्दीत मराठी सिनेमेही कमाईसाठी झगडताना दिसत आहे. 5 दिवसापूर्वी दिग्दर्शक केदार शिंदे यांचा zhapukzhupuk हा सिनेमा प्रदर्शित झाला. या सिनेमांकडून केदार शिंदेंना मोठ्या अपेक्षा होत्या, मात्र तसं झाल्याचं पाहायला दिसून येत नाही. टिकटॉक स्टार सूरज चव्हाणला घेऊन केदार शिंदेंनी हा सिनेमा केला. खरं तरी जोखीम आणि हा त्यांनी केलेला प्रयोग याबद्दल सुरुवातीपासूनच प्रचंड चर्चा होती. मराठीच्या 5व्या सीझनमधून सूरज चव्हाणच्या एंट्रीवर अनेकांनी टीका केली होती, मात्र तरीही तो या खेळात शेवटपर्यंत टिकला आणि यशस्वी झाला. तेव्हा त्याच्या फॉलोअर्सचा मोठा पाठिंबा त्याला मिळाला. पण हाच पाठिंबा आता चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर पाहायला मिळत नाही. ही खंत दिग्दर्शक केदार शिंदे यांनी बोलून दाखवलेली आहे. तसंच सूरजचा सिनेमा पाडायचा हे काही जणांनी आधीपासूनच ठरवलं होतं, असंही केदार शिंदे हे नुकतेच म्हटलेले आहेत. कारण सिनेमाची कमाई ही म्हणावी तशी झाली नाही. कमाईबद्दल बोलायचं झालं तर सूरजच्या चित्रपटाने गेल्या 5 दिवसात 1 कोटीच्या घरात कमाई केल्याचं म्हटलं जात आहे. तर मंगळवारी प्रेक्षकांना खास ऑफरही देण्यात आली. 99 रुपयात हा सिनेमा प्रेक्षकांनी पाहावा असं केदार शिंदे यांनी सांगितलं. याचा फायदा देखील झाल्याचं कमाईतून दिसून आलं. तर दुसरीकडे महेश मांजरेकर यांचा देवमाणूस हा सिनेमाही 5 दिवसापूर्वी प्रदर्शित झालाय. या चित्रपटालाही संमिश्र प्रतिसाद मिळताना दिसतोय. हिंदी सिनेमाबद्दल बोलायचं झालं तर सध्या बॉक्स ऑफिसवर केसरी चॅप्टर 2, जाट, ग्राउंड झिरो या सिनेमांचा बोलबाला आहे. तेव्हा मित्रांनो, आपण अभिनेता सूरज चव्हाण याचा चित्रपट पाहिलात का व तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.